राज्य सरकारी सरकारी शिक्षक शिक्षिकेतर महानगरपालिका नगरपालिका नगर नगर नगरपंचायत व अंशकालीन कंत्राटी रोजंदारी कर्मचारी हे प्रलंबित मागण्यांच्या आग्रहासाठी दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती संघटना समन्वय समिती निमंत्रक व सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र अध्यक्ष नेताजी दिसले यांनी आज मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता सर्किट हाऊस हो येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी संघटनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते अठरा वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलं जातं आपल्या राज्यभर आणला देशभर आंदोलन चालू आहेत आणि ही आंदोलनं असताना की पाठिंबा मार्चमध्ये आपण सात दिवसाचा संप केला होता तो अभेद असा संप झाला होता की आज चोपन्न दिवसाच्या संपानंतर मोठासा संप घडवून आणला होता मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणार अडचणी किंवा गैरसोय ह्याच्या दृष्टीकोनातून विनंती करून आश्वासन देऊन तो संप त्यावेळी स्थगित केला होता त्यानंतर परत आपण चौदा डिसेंबरला परत बेवस संपाचं नोटीस दिलं होतं त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून तीन महिन्याचा कालावधी मागून घेतला होता तीन महिन्याच्या कालावधीनंतर परवा आर्थिक बजेटमध्ये सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनी पेन्शन आहे अशी त्यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक जोखीम असणारीच पेन्शन आम्ही तुम्हाला भाल करू असा शब्द दिला होता मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होतं आणि ते विलंब करत असल्यामुळं कर्मचाऱ्याच्या एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे आव्हान आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळटाळ केली कि जात नाही त्यामुळं अकरा ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्व ठरलं की परत बेमरत संपाला सामोरं जायचं त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमागं आपल्या माननीय खासदार रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत त्यावेळी केंद्राने लिहून दिलं होतं की लिखित दिलेलं आहे की पेन्शनशी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काय नाही असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी एस पेन्शन जाहीर स्कीम जाहीर केली युनिफायड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि एस नसताना यू पी एस आली मग काय होत आहे की डी सी पी एस झालं डी पी एस नंतर एम पी एस झालं एन पी एस नंतर यू पी एस आलं नंतर जी पी एस आलं अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधल्या कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत नाही हा सुद्धा एक सर्वसामान्यातून प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक मना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगारला शाळला पैसे जातील तर हे वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले जर आर्थिक वित्त विभागाची त्या समितीने म्हणून अभ्यास करून जर हयासीस पेन्शन द्यायला शासन किंवा मान्य मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसेल तर हमी दिलीच नसते आणि एवढ्या मोठं मोठमोठं आंदोलन चाललं तर आम्ही दिलीच नसती ती दिली तर फक्त अधिसूचना काढायली म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्ट पासून बेमदत संपाला परत सामोरं जात आहोत